खरबूज जे आहे ते आपण बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून ते कट करून खातो किंवा त्याचे ज्यूस करून पितो, पण त्यातील जे बिया आहेत ते आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो. तर त्या बिया फेकून न देता त्याचा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, Paripurn Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर खरबूजच्या बियांचा वापर कसा करायचा ते आपण पाहूया. इथे मी एक खरबूज कट करून घेतले आहे. आपण कट केल्यानंतर यातील बिया लगेचच फेकून देतो. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर यातील जे बिया आहेत तुम्ही कधीच फेकून देणार नाही. हे पहा, हे जे बिया आहेत ते एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊ. चाळणी किंवा गाळणी तुम्ही काहीही घेऊ शकता. त्याखाली मी एक बाऊल घेतले आहे आणि चाळणीमध्ये मी यातील बिया काढून घेतले आहे. त्यानंतर हे जे बिया आहेत यामध्ये आपण पाणी टाकून हे बिया स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्या बिया छान असं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यातील चोथा वगैरे आहे ते देखील आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे आपल्याला फेकून द्यायचं आहे. ह्या बिया स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. खूप कमी वेळामध्ये आपल्याला ही प्रोसिजर करता येते. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले आहे, त्यामध्ये स्वच्छ धुतलेल्या बिया आपण यामध्ये टाकायच्या आहेत. हे असेच मिक्सर न फिरवता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग आपण हे मिक्सर फिरवून घेणार आहोत. हे पहा, आता मी मिक्सर करून घेतले आहे. इथे मी एक वाटी घेतली आहे आणि त्यावर गाळणी ठेवायची आहे आणि गाळणीमध्ये हे टाकून आपण छान असं गाळून घ्यायचं आहे. लागलं तर आणखीन थोडंसं पाणी टाकून आपण हे छान व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. अगदी दुधासारखं हे पांढरं शुभ्र दिसत आहे. गाळून घेतल्यानंतर हे वरचं जे आहे हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. ज्याप्रमाणे काजूची पेस्ट बनून तयार होते त्याचप्रमाणे खरबूजच्या बियापासून खरबूजची पेस्ट तयार झालेली आहे. तर ही पेस्ट आपण कोणत्याही रस्सा भाजीसाठी वापरू शकतो. चव खूप जबरदस्त लागते. तुम्ही ही प्युरी काजू, पनीर, वांगे, बटाटे ह्या भाज्यांसाठी वापरू शकता. आपण रस्सा भाजीला ही जर प्युरी वापरली तर खूप छान अशी टेस्ट याला येते. खरबूजच्या जे बिया आहेत ते फेकून न देता अशा पद्धतीने त्याचा चांगला असा वापर आपण करू शकतो.